दूषित पाण्याचा व्हिडिओ व्हायरल केल्यानं आर्मी जवानाला सरपंचांकडून शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड. करोली मिरज येथील एक सैन्य दलातील जवान दूषित पाण्याबद्दल व्हिडिओ व्हायरल केल्यामुळं भारतीय सैनिक विजय धोंडीराम तोडकर या भारतीय जवानावर करोली गावचे सरपंचांनी शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकीची ऑडिओ क्लिप व्हायरल केली आहे. ही ऑडिओ क्लिप 110 सैनिक संघटनाच्या ग्रुपवर व्हायरल झाली. तर 110 सैनिक संघटनांनी एकत्र येऊन करोली गावच्या सरपंच अमोलजी वाघमारे यांच्या विरुद्ध कारवाई केली पाहिजे व राजीनामा दिला पाहिजे म्हणून मोर्चा काढला होता. त्यावर गावचे सरपंच अमोल वाघमारे यांनी सैनिक संघटनेसमोर येऊन जाहीर मोर्चासमोर आपली चूक कबूल केली आणि जाहीर माफीनामावर हस्ताक्षर केलं आहे.
आज या ठिकाणी आजी माजी संघटनेचे पदाधिकारी, त्याचबरोबर विविध गावचे आजी माजी संघटनेचे पदाधिकारी, सन्माननीय मान्यवर, प्रभू सेवेतील सैनिक, त्याचबरोबर इतर गावाहून आलेले माजी सैनिक. प्रथम त्या गुरुवारी म्हणजे 11 तारखेला आमच्या गावचे सैनिक विजय धोंडीराम तोडकर यांच्याशी अनावधानापणे माझ्याकडून चुकीचे गैरवर्तन झाले, चुकीची भाषा वापरली गेली. त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या समक्ष, डिपार्टमेंटच्या समक्ष, ग्रामपंचायत करोलीचे पदाधिकारी असतील, विविध पक्षाचे गटनेते असतील, सर्व मीडिया असेल, यांच्या समक्ष मी आपणा सर्वांची हृदयपूर्वक जाहीररित्या माफी मागतो. माझ्याकडून अनावधानाने जे विधान बोललं गेलं असं भविष्यात कधी होणार नाही अशी मी आपणास ग्वाही देतो. त्याचबरोबर सैनिकांच्या प्रती नेहमीच आमच्या मनात आदर व सन्मानाची भावना आहे. आमच्याही नातेवाईक, पाहुणे पै, मित्रमंडळी सैनिक सेवेत आहेत आणि त्यांच्याविषयी कुठल्याही पद्धतीचं गैरवर्तन इथून पुढे होणार नाही. याच्या आधीही झालं नव्हतं, पण अनावधानाने चूक झालेली आहे. आपण सर्वांनी ती चूक मोठ्या मनाने माफ करावी अशी मी आपणास विनंती करतो. त्याचबरोबर
काही कारण आहे त्याला. आणि एक सैनिक सरहदवर असताना गावातील इम्पोर्टेड माणूस लोकनियुक्त सरपंचाचं वर्ताव अशा प्रकारचे आहे, हे निंदनीय आहे आणि सोबत नाही. आणि त्या गावच्या सरपंचाला एवढं सांगा की इथून पुढे सैनिकाच्या बद्दल काय जर झालं तर आम्ही सगळी सैनिक गोळा होऊ आणि त्याचा निर्णय आम्ही स्वतः घेऊ. सैनिकाच्या प्रती आदर नाही तर तुम्ही त्याच्या घरातल्या माणसाला धमकी देणे, त्याला प्रॉब्लेम उभा करणे हा एक लय मोठा घोर अन्याय आहे. त्यासाठी आमचं करोली टीच्या सैनिकांना रिक्वेस्ट आहे, इन केस काय पण त्या जवानला, त्याच्या फॅमिलीला काय झालं तर सरपंचाचं काय करायचं आम्ही ठरवतो.
मी भारतीय माजी सैनिक संघ सचिव आणि सांगली जिल्हा समन्वय समिती अध्यक्ष पांडुरंग भोसले. आज करोली एम गावचे सरपंच यांनी सेवार सैनिकाला अपशब्द बोलल्याबद्दल आणि ही क्लिप पूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये व्हायरल झाल्यामुळं सैनिकाच्या मनात तीव्र असंतोष तयार झाला आणि सैनिकाच्या आईविषयी अपशब्द बोलल्यामुळं सैनिकाने ह्या सरपंचाविरुद्ध एक आक्रोश मनात तयार झाल्यामुळं सर्व सैनिक आज ह्या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. कारण देशाचा जो सैनिक ज्याच्यामुळे आपण सुरक्षित आहोत, त्या सैनिकाला जर आपण दुखावलं तर आपण सुरक्षित राहू शकतो का? यासाठी आमचा उद्देश सरपंचाला ले डाऊन करण्यासाठी नाही, पण त्यांनी वापरलेले जी भाषा आहे ते बी सेवार सैनिकाला आणि त्याच्या आईविषयी ते आम्हाला कदापि मान्य नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र झालो आणि त्याविषयी सरपंचाने या ठिकाणी येऊन रिटर्नमध्ये माफीनामा दिला आणि माफीनामा बी जाहीर माफी बी सर्वांची मागितली. त्याबद्दल आम्ही एवढ्यातही खुश आहे. आम्ही सैनिक आहे. जर कुणाहून जर चूक झाली असेल तो मान्य करत असेल, हे बी आम्हाला अभिमान आहे. आम्हाला कुणावर असं अन्याय अत्याचार करायची आमच्या सैनिकाच्या रक्तात नाही. पण जर होत असेल, ते करत असतील तर आम्ही कदापि त्यांना सोडणार नाही. आमच्या जोपर्यंत आम्ही सैन्यात होतो, आमच्या हातात शस्त्र होतं, मिसाईल होते, टँक होते, पण आता आमच्या हातात संविधान आहे आणि हे संविधानच्या आधारेच आम्ही लढणार. कारण आमच्या रक्तामध्येच आणि ट्रेनिंगमध्ये आम्हाला अनुशासन पहिले शिकवलं.
जर त्या मार्गाने जर होत नसेल तर साम, दाम आणि दंड हा वापरत आणि गनिमी कावा वापरून आम्ही ह्या देशाची भ्रष्टाचार किंवा अनेक जे काय कारवाई होतात त्यावर मात करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी माजी सैनिक सतीश पाटील. आज सांगली जिल्ह्यातील हजारोच्या संख्येनं जो जनसागर समूह इथे एकत्रित झाला, याचा उद्देश हा एकच होता की ज्यांनी सैनिकाचा अपमान केलेला आहे, त्याच्या आईचा वरती बलात्कार करण्याची ज्यांनी भाषा केली त्याला सबक देण्यासाठी आणि सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी आणि देशाची सुरक्षा भक्कम राहिली पाहिजे यासाठी सांगली जिल्ह्यातील पूर्ण सैनिक आज एकवटून होते. हा संदेश गेलेला आहे की बाबा, आज तुम्ही जर का एक सैनिक म्हणून नाही आहे, एक आम नागरिक म्हणून तुम्ही असं आईची छेडछाड किंवा बलात्कार करण्याची भाषा करू शकतायच कसा? सैनिकांनी केलं काय? सैनिकांनी फक्त या जनतेचं आरोग्य सुरक्षित राहावं यासाठी बाबा ते पाणी दूषित आहे ते दुरुस्त करा, ते आळ्या पडलेल्या आहेत एवढं सांगितलेलं होतं. परंतु तू त्याचं का केलास? अशा या या सरपंचाची भाषा बाबा, मग यामध्ये लोकशाही, हुकुमशाही, गुंडशाही चालू आहे सध्यामध्ये. आम्ही सरकारला आव्हान करतो, महाराष्ट्र सरकारला, की त्यांच्यावर योग्य जे कारवाई करावी. अन्न सुरक्षा जे मंत्रालय आहे का जे विभाग आहे, मी त्यांनाही आवाहन करतो की आपल्या माध्यमातून त्यांच्यावरती योग्य आणि जनतेचं आरोग्य, त्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न, आरोग्याशी खेळण्याचा प्रयत्न ज्या सरपंचांनी केलेला आहे त्याच्यावरती कायदेशीर घटनात्मक जो कारवाई त्यांनी झालीच पाहिजे. आणि त्यांनी आज सर्वांच्या समक्ष त्या पूर्ण सांगली जिल्ह्यातील सैनिकांच्या समोर किंवा मीडियाच्या समोर गावच्या ग्रामस्थांच्या वतीने माफी मागितली. मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांनी माफी मागून आपली नैतिक जबाबदारी स्वीकारलेली आहे, परंतु नैतिक जबाबदारी स्वीकारून होणार नाही, कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे. त्यांनी आरोग्याशी खेळण्याचा, जीवाचा धोका करण्याचा प्रयत्न, त्यांनी जनतेचा, गावाचा विश्वासघात केलेला आहे, त्याच्यावरती महाराष्ट्र शासनाने कायदेशीर कारवाई करावी हे सांगू इच्छितो. आज सांगली जिल्ह्यातील हजारोच्या सैनिक संघटना उपस्थित झाले. गाव तेथील जे सैनिक संघटनाचं जे अभियान आज आम्हाला सक्सेस झाला असं वाटतंय आणि सैनिक एकता जिंदाबाद आज हा नारा सक्सेस झाला एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो. आपल्या सर्व मीडियावाल्यांचे खूप खूप आभार मानतो. उपस्थित सर्वच माजी सैनिकांचे मी सांगली जिल्हा सैनिक परिवारातर्फे आभार मानतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.